ओडोमॉस लावलंय का कोमल तिला?
हो मग.
हा.
लावलंय ना.
परी, काय झालं? मच्छर चावतोय? आवर लवकर, नाटकं नको करू. चल, जायचं आहे आपल्याला.
चल, जायचंय आपल्याला, चल लवकर.
चल लवकर उठ, उठ लवकर. गावात जायचंय ना? चला.
परीला काय घ्यायचंय?
तुला काय काय घ्यायचंय?
हम्म?
काय घ्यायचंय? तेल लाव. तुला काय काय घ्यायचंय मला सांग मग. पॅनो घ्यायचा का पॅनो?
रडायचं नाही.
बर बर, पॅनो घेऊ हा आपण. केस विचार, विचार, केस विचार पहिले. अगं, केस विचार ना.
काय एवढा त्रास देते बरं तू परी?
विचारून घे. अरे, तुला केस विचार ना. तुला यायचं नाही का मग पप्पा मम्मी सोबत?
तुला पियानो घ्यायचंय ना?
तुला यायचं नाही का?
चल लवकर, चल चल चल.
तर बघ, दरवाजा खोल, खोल दरवाजा, खोल कोमल दरवाजा.
परी हुशार आहे ना?
हुशार आहे ना तू?
जर सँडल घालू आपण.
अगं, मम्मीला पुसू दे ना तोंड.
पावडर लाव. जर शूज घाल, चल आपण.
शूज घाल मग, चल. नाही घ्यायचं ना आपल्याला? चल, शूज घाल, चल. घाल कोमल, तिला शूज घाल, चल. सँडल घालते का मग? काय घालायचं तुला?
नाही यायचं का तुला?
गिफ्ट घ्यायचं ना तुला? गिफ्ट.
मग काय घ्यायचं?
काय घ्यायचं तुला? पॅनो घ्यायचं का काय घ्यायचं? पॅनो घ्यायचा का? पॅनो घ्यायचा ना?
पियानो.
अजून काय घ्यायचं तुला?
तिला आता खजूरच आणायचं खायला, ते तेलकट तुलकट नाही खाऊ घालायचं.
मला काय काय घ्यायचं आपल्याला? उद्या उपास आहे ना?
उद्या उपवास आहे. समोसे, कचोरी, पावडे.
अजून? पावडे.
उद्यापासून नवरात्री चालू होते ना.
अरे हा यार, उद्यापासून नवरात्र आहे ना. समोसे किती घ्यायचे मग?
पाहू ना.
हा.
आठ.
पावडे?
सगळे सारखेच आहेत.
सारखेच घ्यायचे?
काय घ्यायचं तुम्हाला हिला?
काय घ्यायचंय बरं? पॅनो घ्यायचं आहे तुला?
पानपुरी खायची पानपुरी.
अजून काय घ्यायचंय? पाणीपुरी वगैरे खायची का तुला? हा, पाणीपुरी नाही खायची का?
केक खाल्ला का त्यांनी?
पाणी जमले आता.
केक केक खाल्ला का?
हा.
मग तिला केक दे ना खायला तो.
आता ना आपण असं मीठ आणू, आपण त्यांना घेऊ आपण.
बरं बरं. अगं, विचार ना, विचार ना केस नीट कोप परी, असं का बरं करते?
आपण पियानो घेऊ ना. हा, बस झालं झालं.
केस विचार, नीट विचार.
नाही.
झालं.
मग तुला पॅनो नाही घेऊन देणार ना पप्पा? तुला पॅनो पाहिजे ना? आता आपलं जायचंय, चला आता.
चालू.
थांब ना, चला आता आपल्याला जायचंय, चला.
चल कट.
चला, आता जायचंय आपल्याला गावात जायचंय समोसे घ्यायला. चला, समोसे, पावडे, कचोरी
नाही. मला
अजून?
आणि परीला पॅनो.
पाणी.
पॅनो, व्हेरी गुड.
पाणी.
पॅनो घेऊ आपण आता.
अजून?
अजून काय काय घ्यायचं तुला सांग.
समोसा.
समोसा, समोसा, कचोरी, पॅनो.
समोसा.
पाणी.
आपण ते नाव घेऊ आपण.
पाणीपुरी बी खायची का तुला?
पाणीपुरी पण खायची.
बरं.
पाणी नाही.
मग
पिते थोडस.
नको.
चल मग गाडी पुसून घे, आपल्याला जायचं आहे ना. चल गाडी वगैरे पुसून घे बरं व्यवस्थितपणे. मग आपल्याला समोसा कचोरी घ्यायला जायचं आहे.
आपण काय नाही घेऊ आपण.
हां पुसा लवकर पटापट. पुसलं का शीट परी? हां चला आता मग निघायचं आहे आपल्याला गाडीवर.
पुसलं का?
चौकी पाहिजे तुला?
ते चाहिए.
कोणतं
हे
ते पाहिजे का?
नाही, फ्रुटी नाही घ्यायची. मग मी डॉक्टर कडे घेऊन जाईल तुला.
मॅगी.
मॅगी पण नाही. हे घेते का?
हा नाही, मी दोन दोन घेऊ. मी दोन दोन घेऊ.
आहे का हे खोलले?
नाही, मग मला काय घेऊ.
दोन द्या.
तुला पाहिजे का ते?
उसमें एक में दो आते हैं.
दोन आहे का ते?
अंदर दो रहते हैं.
हां हां हे घे परी.
मारून चाहिए.
आता बस झालंय.
बस एकच बस झालं.
तू खात नाही परू ते.
चाहिए.
अजून एक.
घे ना, काढ ना अजून एक. घे आता दोन. कचोरी किती घ्यायची कोमल?
माता
आताच.
8. ते चटणी बी पाहता.
आपण नको.
ते नाहीये, चिप्स आला.
पावडे नाही परी, आता दाबेली घ्यायची आपल्याला.
दुकान बंद आहे.
दुकान बंद आहे पियानोचं. दुसरं काय घ्यायचं तुला?
मला ते घ्यायचं.
दुसरं काय घ्यायचं मग?
आता घ्यायचे पेनो.
पियानोचं बंद आहे दुकान.
आणि
दुसरं घेऊ आपण, खेळणी घेऊ, खेळणी. चल मग. हा, भांडे घ्यायचे ना तुला?
भांडी किती? घर घर घेती?
मग दोन दोन घ्यायचे.
दोन दोन घ्यायचं. बर.
कोणती घ्यायची खेळणी तुला आता परी?
हे घे.
ते मला
हे घेते का? हे पाहिजे ह्याच्यात सगळं. नाही, ते आपल्या घरी आहे. हे घे, हे पाहिजे ह्याच्यात कॉट आहे, डॉल आहे, हे पण टेबल आहे, गॅस आहे, सगळं ह्याच्यात, खुर्ची आहे.
ना तुला पण ते घेऊ आपण.
हे नाही का? भांडे घेते का? हा, हे पाय भांडे बघ. कपाट आहे, फ्रीज आहे.
मम्मी माझे ताईवर
कोणतं?
ते माझं.
हे पाय, हे घर घर आहे.
मम्मी बघ, ते बहुत छान छान आहे. माहिती फुलून
हे आपल्या घरी आहे बरोबर.
कोणतं घ्यायचं नीट सांग परी.
ते फुलून दे.
ते घ्यायचं आहे का? आपण हे बावल्याचं घेऊ परी, बघ. हा, ते बावल्याचं घे कोमल.
हे घे ना, हे घे ना. काय हे भांडे घ्यायचे?
मला
हे घेते काय पण? हे घेते का? हे घेते का? हे घेते काय? पाय पाय ह्याच्यात कसे भांडे बघ. गॅस आहे.
ती आई मला
हा, ती खेळणी घे कोमल.
हे नको, हे काही कामाचं नाही.
हा, ये घे मग.
नाही ते.
आता पियानोचं दुकान बंद आहे परी, आपण ना मस्त ही खेळणी घेऊ. हा,
मम्मा, आपण ते
हा, आता हे
घरात घेऊन चाल परी.
चला आता घरात.
चला घरात आता खेळणी घरात खेळा आता.
नमक यायचं.
हा, घरात खेळा घरात. हा, आईला दाखव परी काय आणलं तू, दाखव आईला.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान
छान आहे, छान.
छान आहे ना?
आहे. काय आणलं?
ते दोन आहेत.
हा?
हो.
दोन.
डॉल आहे डॉल.
आपण खाऊ आपण.
आता मी खाल्ले ना कचोरी, कचोरी खाल्ली ना आता. कशी दाबेली बाय बरं?
छान आहे, गरम आहे छान.
गरम आहे ना कचोरी बी, गरम गरम आहे. पावडेच भेटले नाही पण.
पावडे नाही भेटले, समोसे नाही भेटले.
हा ना, समोसे आणि पावडेच नाही भेटले. जाऊ दे, पण हे बी चांगले आहे, फेमस आहे.
या गरम गरम खायला.
काय तो तुला आवडतं, मला नाही आवडत एवढं ते.
परी, तुला शेव देऊ खायला?
बरं, तुला खायचं आहे का?
नको मग.
ही शेव तुला द्यायचे, मला नाही.
मग का मी ते आता
अगं मम्मी खाते ना.
मम्मी नाही म्हणून.
हे बाय, मम्मी दाबेली खाते, बाय कचोरी दाबेली खाते का तू?
गरमागरम आहे ना, खाना.
गरम गरम आहे, खाय.
खाती का?
छान आहे का?